नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता अन्नपूर्णा आजींनी राजनला सांगितलेलं असतं की कमळीची सगळी चौकशी करायला घे, ती कुठून आली, तिचं काय नाव आहे, तिचं फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे, हे सगळं तपासायला घे. कारण मला आतून असं वाटत होतं की कमळीच माझी मोठी नात असणार आहे, पण चार वाजेच्या आत घरी इतक्या मुली आल्या अनेकाच्या मैत्रिणी की त्यांच्यापैकी कोण माझी नात आहे हेच मला कळेना, त्याच्यामुळे सगळ्यांची चौकशी करायला मी घेतली, पण तू कमळीची चौकशी करायला घे. राजन म्हणतो हो, मलाही असंच वाटतं की कमळी ही आपलंच कोणीतरी नातलागातली आहे, ती आपल्याच माणसांशी आपल्याच घराशी जोडली गेलेली आहे, मला असं आतून जाणवतं आणि त्याच्यामुळेच मी सुद्धा आता लगेच चौकशी करायला घेणार आहे. आता राजनचं आणि आजींचं हे बोलणं रागिनी ऐकते, ती लगेच कामिनीला जाऊन सांगते. कामिनी अनिकाला सांगते की अनिका, तुला कधी आठवतंय का कमळीचं कोणी मा घरचं वगैरे हॉस्टेलला किंवा कॉलेजला येऊन गेलं किंवा तिनेच काहीतरी तुला सांगितलं की ती कुठून आली आहे, तिचं फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे. तेवढ्यात अनिका म्हणते तुला काय एवढं चौकशी आणि तू का विचारते मला तिच्याविषयी. आता कामिनी म्हणते की घरी काय काय घडून गेलं ना तुला माहिती नाही, तुझी अन्नपूर्णा आजी तिच्या मोठ्या नातीच्या चौकशीसाठी हे सगळं काय करते, तिला भेटायचं तिच्या मोठ्या नातीला, कारण गुरुजींनी आज सांगितलं होतं की चार वाजेच्या आत तिची मोठी नात घरी येणार आहे, पण तुझ्यासोबत तुझ्या इतक्या मैत्रिणी आल्या, त्यात कमळी आली, त्याच्यामुळे ती कन्फ्यूज झाली की कुठली तुझी म बहीण असणार आहे दुसरी, आणि म्हणूनच तिने सगळ्यांचे डिटेल्स तुझ्या मैत्रिणींचे मागवलेत, पण तू काही देऊ नको, तू फक्त मला एवढंच सांग की कमळीविषयी तुला काही माहिती का. तेवढ्यात अनिका म्हणते नाही गं, पण एकदा ती गावच्या बोलून गेली होती की तिच्या आबांचा आणि तिच्या आईचा एक कोणता तरी फोटो आहे हॉस्टेलच्या रूमवरती, तिने हँग करून ठेवलेला आहे, जा जाऊन तपास करायचा असेल तर करू नये, पण मला नाही वाटत की गावच्या माझी बहीण असणार आहे आणि असायलाही नको, शी किती गावठी ती, माझी बहीण असणं शक्यच नाही आहे, असं बोलून अनिका वैतागून तिथून निघून जाते. कामिनी आता तातडीने हॉस्टेलवरती जायला निघते. कमळी तिथे नसते आणि त्याच्यामुळे घरी हॉस्टेलच्या रूमवरती त्यांच्या कोणीच नसतं. ती लॉक वगैरे तोडते आणि आतमध्ये जाते आणि आतमध्ये शोधाशोध करायला सुरुवात करते आणि तोच तिला भिंतीवरती अडकवलेला कमळीच्या आबांचा आणि आईचा फोटो दिसतो आणि त्यावरून आता कामिनीची ट्यूबलाईट पेटते आणि तिला कळतं की ही कमळी म्हणजेच अन्नपूर्णाची मोठी नात आहे, हीच गौरीची मोठी मुलगी आहे. आणि आता तिला पुराव्यासहित हे माहिती पडलेलं असतं की कमळीच अनेकाची सावत्र बहीण आणि मोठी नात आहे अन्नपूर्णाची, आणि त्याच्यामुळेच तिला आता खूप आनंद झालेला असतो, कारण सगळ्यात आधी तिलाच कळालेलं असतं की कमळी अन्नपूर्णाची नात आहे आणि हे सगळ्यांना कळ कळण्यास आधी ती आता कमळीचा काटा काढणार असते आणि तिला मारून टाकणार असते, असं तिचं प्लॅनिंग लगेच डोक्यामध्ये चालू असतं आणि मनातल्या मनात ती खूप खुश होत खुश होत असते आणि म्हणत असते की एवढी या कमळीची शोधाशोध केली आणि येऊन सापडली कुठे तर आमच्याच कॉलेजच्या हॉस्टेलवरती. चला काही का असे ना, आता कन्फर्म झालं आहे की कमळीच अन्नपूर्णाची मोठी नात आहे ते. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.